महाड येथे महिला उद्योजकता विकास प्रशिक्षण संपन्न. भारतीय उद्योजकता विकास संस्था EDII व टाटा कम्युनिकेशन्स मुंबईद्वारा आयोजित महाड, जिल्हा रायगड येथे अनुजाती अनुजमाती प्रवर्गातील महिला तसेच दिव्यांग व्यक्ती, स्वयंसहायता समूहातील महिला यांच्याकरता 2 आठवडे कालावधीचे उद्योजकता विकास प्रशिक्षण दिनांक 23 रोजी संपन्न झाले. सदर कार्यक्रम दिनांक 9 जून ते 23 जून 2025 या कालावधीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, महाड येथे घेण्यात आले होते. सदर प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये उद्योगाच्या नवीन संधी, उद्योजकीय व्यक्तिमत्व विकास, संभाषण कला, जाहिरात, ब्रँडिंग, हिशोब, प्राप्ती प्रेरणा, डिजिटल मार्केटिंग इत्यादी विषयावर तज्ज्ञ मार्गदर्शनद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये आयोजक मसीद दयानंद चतुर, प्राध्यापक अरुण ढंग, सुप्रभा सामंत, विशाल खांबे, शशिकांत दनोरीकर यांनी केले. तसेच यशस्वी उद्योजकांद्वारेही प्रशिक्षणार्थी सोबत संवाद साधण्यात आला. सदर प्रशिक्षण टाटा कम्युनिकेशनच्या सामाजिक दायित्व विभागांतर्गत उदया प्रकल्पाद्वारे राबविण्यात आले. या संपूर्ण प्रशिक्षणाचे आयोजन भारतीय उद्योजकता विकास संस्था अहमदाबाद, EDI प्रकल्प कार्यालय अलिबागद्वारा करण्यात आले होते. या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या समन्वयाची जबाबदारी रेश्मा गायकवाड यांनी पार पाडली. या कार्यक्रमासाठी महाड, बिरवाडी, पार्ले, काळी, राई, कोथुर्डे, छत्री निजामपूर, नाते येथील महिला व दिव्यांग बांधव सहभागी होते. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.
नमस्कार, मी शशिकांत धनोरीकर, प्रकल्प अधिकारी, भारतीय उद्योजकता विकास संस्था, प्रकल्प कार्यालय अलिबाग. 2019पासून रायगड जिल्ह्यामध्ये उदया नावाचा प्रकल्प जो टाटा कम्युनिकेशनच्या पुरस्कृत आणि भारतीय उद्योजकता विकास संस्थेच्या माध्यमातून आपण चालू केला आहे. या उदया प्रकल्पामध्ये महिलांसाठी एक लाईव्हलीहूड उपक्रम आपण ह्या जिल्ह्यामध्ये सुरू केला आहे. त्याच्यासाठी आपण एक 2 आठवड्याचं महिलांसाठी आणि दिव्यांग व्यक्तींसाठी उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करतो आहे, ज्याच्यामध्ये आपण उद्योगाच्या विविध संधी, मार्केटिंगची माहिती, बुककिपिंग, अकाउंटिंग, सिद्धी प्रेरणा, प्राप्ती प्रेरणा, शासनाच्या विविध योजना ज्यांच्यामध्ये भांडवलाची मदत नवीन उद्योजक घडवण्यासाठी केली जाते, अशा प्रकारचं माहितीपर मार्गदर्शन 2 आठवड्यामध्ये महिलांना दिलं जाते. त्याच्यामधून महिला आपलं स्वतःचा व्यवसाय सुरू करतात. साधारणतः 2019 ते 2025 या कालखंडामध्ये 2,500च्या वर आम्ही महिलांपर्यंत पोचलो, सेन्सिटाईज केलं. त्याच्यानंतर साधारणतः 1200 प्लस महिलांनी आपले व्यवसाय सुरू केले रायगड जिल्ह्यामध्ये, ज्याच्यामध्ये आईस क्यूब मेकिंग असेल, स्पायसेस मेकिंग असेल, हर्बल प्रोडक्ट असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग महिलांनी सुरू केलेले आहेत. ह्या उदया प्रकल्पांतर्गत रायगड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी महिला आपल्या स्वयंपूर्ण झालेल्या आहेत आपला उद्योग सुरू करून. कारण शासन, आपलं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे की सबका साथ सबका विकास या उद्देशानं आपण टाटा कम्युनिकेशनच्या CSRमधून हा उपक्रम उदया प्रकल्प ह्या जिल्ह्यामध्ये आपण राबवत आहोत. धन्यवाद.